आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
उपोषणकर्ते तुकाराम बाबांची प्रकृती खालावली, वैद्यकीय उपचार घेण्यास नकार, विविध राजकीय पक्षांनी दिला पाठिंबा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत शासकीय आस्थापनांमध्येच कायमस्वरूपी रोजगार प्रदान करावा यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीच्या वतीने सोमवार दिनांक चार रोजी चौथ्या दिवशी दिवशीही बेमुदत उपोषण सुरूच होते. महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समिती पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली येथील स्टेशन चौकात उपोषण सुरू आहे. दरम्यान उपोषणाच्या चौथ्या दिवशी उपोषणकर्ते तुकाराम बाबा महाराज यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी वैद्यकीय पथक तैनात होते. मात्र तुकाराम बाबा महाराज यांनी उपचार घेण्यास नकार देत आपले बेमुदत उपोषण सुरूच ठेवले आहे. या उपोषणात सांगली, कोल्हापूर, जालना, अकोला, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, नाशिक, गडचिरोली आदी जिल्ह्यांसह मराठवाडा आणि विदर्भातील प्रशिक्षणार्थी सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत आस्थापनेत नेमणूक ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा, रुजू दिनांकापासून वय ग्राह्य धरावे, सध्या देण्यात येणारेच व वेतन देण्यात यावे आदी मागण्यांसाठी येथील स्टेशन चौकात हे आंदोलन सुरू आहे.
मला खरंच इतकं वाईट वाटलं, तुम्ही उन्हात बसला होतात ना. तर मी एकच सांगणार की तुमची सगळ्यांची मी स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करणार, बागडे बाबाचरणी प्रार्थना करणार. बाबा तर तुमच्या सदैव पाठीशी आहे. महाराजांनी म्हटले, जे स्वामी महाराजांनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं बाबांनी म्हटले, भिवू नका, तुमच्या पाठीशी बाबा आहेत. मी उद्या जाणार आहे मी, कारण परवा माझी वास्तुशांतीचा माझा होम आहे. मी बाबांना आता बोलले. तर तुमच्यामध्ये मी माझी लेकरं खरंच बघितली. मी महाराजांना मी एकच प्रार्थना करणार की तुमचं जे बी स्वप्न आहे, जे बी तुम्ही ज्यासाठी तुम्ही आज इथे संघर्षाने बसलाय, उपाशी तापाशी बसलाय, घरी आई दहा वेळेस म्हणते जरा एक चपाती ते खाऊन घे रे, वाढ म्हटल्यावर ती एक चपाती ती दोन चपात्या वाढते घरी, वाढते ना. डबा दे म्हटल्यावर तिला म्हणतात तुम्ही एकच चपाती बांध मला, ती तीन चपात्या बांधते हो आई, बांधते ना आई. तर ते मला जाणवलं की आज उपाशी लेकर इथे बसली, जी आई पाठीमागे ताट घेऊन लागते, जेवण करून घे मग झोपण्यात तुला कळत नाही का रे. बाहेरून आल्यानंतर आई काही विचारत नाही, तू कुठे गेला होतास, काय केलं होतंस विचारत नाही, काय खाल्लं का नाही रे, आता शिलकला तू घरी पण काही खाल्लं का नाही, तिला आई म्हणतात हो. मग अशा आईची लेकरं आणि ते मामाने जर असे शब्द.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.